नमस्कार मित्रांनो, मी अजित चक्रे स्वागत करीत आहे मित्रांनो तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलवर, फेसबुक पेजवर, इंस्टाग्रामवर. मित्रांनो, आपल्या सर्व सोशल साईटला फॉलो व सबस्क्राईब करून घ्या. समोरील जी बैलजोड पाहताय मित्रांनो, दातावरती कडदात नेमकंच उगवलेले आहेत बैलांनी. बैल मोठ्या मापाचे आहेत पण मित्रांनो व्हिडिओ व्यवस्थित पहा, शेवटपर्यंत पहा. बैल एकदम मोठ्या मापाचे आहेत, थोडे पातळ आहेत परंतु मोठ्या मापाचे आहेत. जर कोणाला खरेदी करायची असेल तर मला व्हॉट्सॲपवर स्क्रीनशॉट टाका, नंतर कॉल करा, कारण की मला मला पण लक्षात येत नाही कोणत्या बैलाविषयी बोलताय तुम्ही. त्यामुळं पहिले स्क्रीनशॉट टाकत जा व्हॉट्सॲपला, नंतर कॉल करत जा. हातापायाला बैल क्लिअर कट आहेत, मारायचं वगैरे काही टेन्शन नाही त्यांचं, क्लिअर कट आहेत.
खाली चांगले ते
जर खरेदी करायची असेल तर नक्कीच मला कॉन्टॅक्ट करा.
लागला ना
सध्या जे बैलजोड आहे केज तालुक्यामध्ये अवेलेबल आहे आणि तालुका केज, जिल्हा बीड.
मोर उभा.
खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा आणि ही बैलजोड खरेदी करा. चला, धन्यवाद. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
दमानी दमानी आणि का दमानी दमानी चांगले निघले पाहिजे मोठे. आडवी आता पाय येते आडवी. दमानी दमानी लांब होऊन तिथं उभा राहा, मोर चालायलेले ते काढ. दोन्ही बी दिसले पाहिजे चालायलेले.